सुरेशकुमार राऊत यांना केंद्रीय गृहमंत्री उत्कृष्ट अन्वेषण पदक. पोलीस उपअधीक्षक सुरेशकुमार राऊत यांना केंद्रीय गृहमंत्री उत्कृष्ट अन्वेषण पदक. कर्जतचे सुपुत्र आणि लातूर आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक सुरेशकुमार राऊत यांना शिरूर पिंपरखेड येथील बँक दरोड्याच्या गुन्ह्याचा तपास अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने सोडवून केंद्रीय गृहमंत्री उत्कृष्ट अन्वेषण पदक प्रदान करण्यात आले. हा सन्मान महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते पुणे येथील कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. याप्रसंगी ॲडिशनल डायरेक्टर जनरल सुनील रामानंद, आयुक्त अमितेश कुमार, आयुक्त विनयकुमार चौबे आणि अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. राऊत यांनी अडीच कोटींचा दरोडा फक्त दहा दिवसात उघडकीस आणून सर्व आरोपींना अटक केली होती. त्यांच्या तीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी मुंबई, पुणे, वाशिम, सोलापूर आदी ठिकाणी जबरदस्त तपासकाम केलं आहे. त्यांच्या या यशस्वी तपासामुळे व प्रामाणिक कार्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नानासाहेब राऊत, पोलीस उपअधीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा, लातूर. पुणे ग्रामीण शिरूर पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सोळा ऑब्लिक दोन हजार एकवीस. पाच अज्ञात आरोपींनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पिंपरखेड येथे सशस्त्र दरोडा टाकून रोख रक्कम व दागिन्यांची चोरी केली होती. तपासी अधिकारी यांनी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाच्या मदतीने सदरचा गुन्हा उघडकीस आणला. गुन्ह्यातील सर्व आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे दोन कोटी एकावन्न लाख तेरा हजार नऊशे ऐंशी रुपयांचे दागिने व रोख रक्कम असा चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त केला आहे. श्री सुरेश कुमार नानासाहेब राऊत. श्री जितेंद्र गोदप्पा वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस स्टेशन.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.